आणि आता थेट जाऊयात Nagpur मधून जितेंद्र आव्हाड बोलतायत.
रोल. आव्हाड साहेब, अ, कालही तुम्ही अ, मुद्दा मांडून प्रश्न विचारला होता की अ, राम जे आहेत ते बहुजनांचे आहेत, क्षत्रिय आहेत आणि एकदा समोरच्यांनी खुलासा करावा की ते न होते, मात्र अजूनपर्यंत काही रिप्लाय नाही कोणी.
नाही, माझा माझा प्रश्न एवढाच आहे की ज्या पद्धतीने माझ्यावर गेले काही दिवसापासून आया बहिणींवरनं शिव्या देणं वैचारिक लढाई आहे. मी साधा प्रश्न विचारतोय की राम क्षत्रिय होता का नव्हता, एवढ्याचं उत्तर देऊन टाका ना. द्यायला कोणी पुढे येत नाही, काय येत नाही? एकदाचं संपून टाकला टाका ना विषय. आमच्या दृष्टीनेही राम जेव्हा आम्ही आमचा म्हणतो तेव्हा आमचाच म्हणतो. प्रभू श्रीराम हे श्रद्धेय आहेत, त्यांची प्रत्येकाच्या मनात एक आदराची कल कल्पना आहे. आई वडिलांचा ऐकणारा राम, वडिलांच्या शब्दाला जागणारा राम, विपरीत परिस्थितीत अधर्माविरुद्ध लढणारा राम, कुठलाही भेदभाव न मानणारा राम, कुठल्याही सत्ता लोलूप म्हणजे लंका ताब्यात घेतल्यानंतरही ती लंका लक्ष्मणाला आरामात देता आली असती, त्यांनी नाही दिली, त्यांनी विभीषणाला दिली. किंवा बालीची हत्या केल्यानंतर सुग्रीवाला त्यांनी सिंह सिंहासनावर बसवलं आणि त्यांचे बंधू भरत भारत भरत यांनी तर सिंहासनावर रामाच्या पादुका ठेवून राज्य चालवलं. इथे तर कधी मी याला कापतो आणि राज्य ताब्यात घेतो, पक्ष पडतो बिडतो नाही का आपण. आणि ते लोक आम्हाला मर्यादा पुरुषोत्तम राम समजवणार. दुर्दैव, ठीक आहे, आता ऐकून घ्यायचं. विपर विपरीत परिस्थितीमध्ये चूप बसण्याशिवाय पर्याय नसतो.
विपरीत परिस्थितीमध्ये म्हणून चूप बसले, परिस्थिती विपरीत उत्तर देण्यासाठी योग्य नाहीये तर.
नाही, आता विचार मांडणंच लोकांना आवडत नाही ना. वैचारिक लढाई लढायचीच नसते. वैचार एखादा विचार मांडला की खाली तुझ्या आहे सगळ्या सगळ्या आई बहिणी सगळं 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 रस्त्यावर येतं. हा विचार करायचाच नाही, पुस्तकं वाचायचीच नाही, इतिहास समजूनच घ्यायचा नाही. त्यामुळे आता हा ज्वर आहे, ज्वर.
त्याच्यामुळे आपण शांत राहिलेलं बरं.
ही जी विपरीत परिस्थिती तुम्ही म्हणताय ती जर कोणी बोललंच नाही तर ती अजून जास्त विकोपाला जाईल असं वाटत नाही का प्रत्येकाने?
भारतामध्ये ते होत आहे ना, न बोलण्याचे भारताला परिणाम भोगावे लागतील, शांत राहण्याचे परिणाम महाराष्ट्र देशाला भोगावे लागतील. देश आता महागाईवर बोलत नाही, देश बेरोजगारीवर बोलत नाही, महिला अत्याचारावर बोलत नाही, ढासळलेल्या आर्थिक परिस्थितीविरुद्ध बोलत नाही, खराब झालेले परराष्ट्र संबंधांविषयी बोलत नाही. असा जर अबोल अबोला झाला देशामध्ये, म्हणजे आपले पूर्वज इंग्रजांशी का भांडले, का बोलले, का तुरुंगवास सहन केला, का त्यांच्याविरुद्ध आंदोलनं केली, हेच मला कळत नाही.
काल आपण अ, जो एक अ, विषय मांडला होता ज्युडिशरीमध्ये आरक्षणासंदर्भातला, त्या
मी काल तो विषय मांडला आणि तिथेच मी संपवला.
अ, यावर अ, सुशीलकुमार शिंदे यांनी म्हटलं की अ, बाबासाहेबांनी जेव्हा संविधान लिहिलं तेव्हा चिंतन करून लिहिलं, त्यामुळे मला वाटत नाही की त्यावर काही बोललं पाहिजे.
मग ते त्यात जी माझी शंका होती ती मी व्यक्त केली.
आव्हाड साहेब, तुम्हाला असं नाही वाटत की बाबांनी दूरदृष्टी बाबासाहेबांनी दूरदृष्टी ठेवून मुद्दामून हे सगळं नसेल केलं?
आता त्यांनी का केलं नाही, का केलं हे काही आपण सांगू शकत नाही. मी तेच सांगतो, माझे काही विचार आहेत ते मी मांडत असतो. समाजाला पटले तर ठीक, नाही पटले तरी ठीक. असं मी कुठे जबरदस्ती करतोय की माझ्या विचारांना मान्यताच द्या?
तुम्ही जे म्हणाले की जातीवादाचा वास येतो या सगळ्या.
नाही, मी असं कुठेही म्हटलेलं नाही. मी असं कुठेही म्हटलेलं नाही. तुम्ही ऑन रेकॉर्ड तपासून बघा, तुम्हीच होतात तिथे.
न्यायालयाचे निर्णय, काही निर्णय असे असतात की त्याच्यातून स्मेल येतो, जातीचा स्मेल येतो, असं
मी असं म्हटलेलंच नाही.
तुम्ही बोललात.
नाही, काढून बघा.
पण असा काही तुमचा अनुभव राहिलेला का आव्हाड साहेब, किंवा तुम्ही काम करताना तुम्हाला असं कधी जाणवलं?
मी मला आपण अनुभव आला असता तर मी बोललो असतो. मी शांत बसणारा माणूस नाही. मी बोललो ना, माझ्या आईला कधीच पूजेला बोलवत नव्हतं सोसायटीमध्ये, हे बोलून टाकलो मी. ती वेदना आहे माझ्या मनात, आजही ती वेदना कायम आहे. कारण का ती बिचारी एकटी बसलेली असायची, तिने कधीच आम्हाला सांगितलं नाही. पण जसं आम्ही वाचत गेलो, वर्णद्वेष समजत गेलो, चातुर्वर्ण समजत गेलो, तेव्हा आमच्या लक्षात आलं की आपल्या आईला का बोलवलं जात नव्हतं. हे मी बोलून दाखवलं ना. हे बा, मी घडलेला प्रसंग लपवणाऱ्यातला माणूस नाही. जो हुआ उसको डंके की चोट पे बोलो. आपला अपमान मनात कशाला ठेवायचा, बोलून दाखवायचा, हो माझा अपमान झाला.
आव्हाड साहेब, काल तुम्ही एक्झॅक्ट जे शब्द होते तुमचे ते असे होते की न्यायपालिकेचे काही निर्णय असे असतात की ते पाहून त्यातून जातीयतेचा वास येतो, असं तुम्ही बोलले होते. तर असे काही निर्णय आहेत का जे तुम्ही सांगू शकाल की पर्टिक्युलर?
म्हणजे पर्टिक्युलर अशी काय माझे माझ्यासमोर निर्णय नाही आहेत आणि मी असं कुठल्या निर्णयाला धरून बोललेलो नाही. काहीतरी शोधकार्य तुम्ही केलं पत्रकारांनी एका वाक्यावर तर बरं.